राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरेंनी ही नोटीस पाठवली आहे. वादग्रस्त वक्तव्याप्रकरणी ही नोटीस पाठवण्यात आल्याची माहिती मिळते. या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आपल्या प्रतिनिधी रुपाली बडवे. रुपाली, काय सांगाल, ही नोटीस बजावण्यात आलेली आहे. कालच Ajit Pawar म्हणाले होते कारवाई करणार.
Sangram Jagtap हे राष्ट्रवादीचे आमदार आहेत आणि त्यांनी यापूर्वी सुद्धा जे हिंदू मुस्लिम या संदर्भात जे विधानं केलेले होते त्याच्यावरून पक्षाने त्यांना खरं तर जाब विचारलेला होता आणि आज पुन्हा एकदा Sangram Jagtap यांनी अशा पद्धतीचं विधान केल्यानंतर आता पक्षाचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांच्याकडून खरं तर Sangram Jagtap यांना एक नोटीस पाठवण्यात आलेली आहे. त्याच्यामुळे त्यांनी जे वक्तव्य केलेलं आहे त्या संदर्भातलं स्पष्टीकरण खरं तर विचारलेलं आहे. पक्षाची ध्येय धोरणं आणि पक्षाची भूमिका वेगळी असताना हिंदू मुस्लिमच्या संदर्भामध्ये Sangram Jagtap जी जाहीरपणे भूमिका मांडत आहेत किंवा जे वक्तव्य करत आहेत त्याच्यामुळे कुठेतरी पक्षाची प्रतिमा मलिन होत आहे आणि त्याच्याचमुळे आता Sangram Jagtap यांना जी आहे ती कारणे दाखवा नोटीस पाठवण्यात आलेली आहे आणि त्या माध्यमातून त्याच्याकडून स्पष्टीकरण देखील विचारण्यात आलेलं आहे.
नक्कीच धन्यवाद रुपाली दिलेल्या या सविस्तर अपडेटसाठी. आपण पाहू शकतोय राष्ट्रवादीकडून ही कारवाई करण्यात आली आहे. Sangram Jagtap आता अडचणीत येण्याची शक्यता आहे, कारण पक्षाकडून त्यांना कारणे दाखवा नोटीस बजावण्यात आली.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
दरम्यान Sangram Jagtap नेमकं काय बोलले होते ऐकूयात.
मंदिराच्या मधून प्रार्थना करून जात असताना आपल्या महिला यांच्यावरती हल्ला तो मस्जिदीतून लोकांनी केला. कशा करता केला? फक्त मस्जिद वाढवायची, हे मंदिर बंद झालं पाहिजे, इथे येणारे लोक बंद झाले पाहिजे, हा त्यांचा विचार असतो. आपला पैसा, आपली खरेदी आणि आपल्यातला जो नफा भेटल तो फक्त आणि फक्त हिंदू माणसालाच झाला पाहिजे, अशा प्रकारची दीपावली आपण प्रत्येकाने साजरी करावी.
त्यांनी अतिशय चुकीचं विधान केलेलं आहे. आम्ही त्यांना कारणे दाखवा नोटीस पाठवणार आहोत. एकदा पक्षाची ध्येय धोरणं ठरल्यानंतर पक्षाच्या विचारधारेपासून जर कुठलाही खासदार, आमदार किंवा संबंधित जबाबदार व्यक्ती अशा प्रकारची वक्तव्य करत असतील तर ती वक्तव्य राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला अजिबात मान्य नाही. ही भूमिका आमची कालही होती, आजही आहे, उद्याही राहील.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.